तर मुंबईवरील वाढता धोका लक्षात घेता त्यापासून बचावासाठी महत्त्वाच्या ठिकाणी सेंट्रल रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली आहेत. यात CSMT, Dadar, Kurla, Lokmanya Tilak terminus, Thane, Kalyan या 6 मोठ्या रेल्वे स्टेशनवर प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. जर दहशतवादी हल्ला झाला तर प्रवाशांना कसं वाचवायचं, जखमींना किती लवकरात लवकर रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करायचं, या सर्व गोष्टींना लक्षात घेऊनच ही प्रात्यक्षिकं आयोजित करण्यात आली होती. त्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अखिलेश तिवारी यांनी.
सध्या मी आहे CST स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 7 वर. आपण पाहू शकतात की एक mock drill सुरू आहे आणि मॉक ड्रिल मध्ये असं दाखवत गेलं आहे की फर्स्ट क्लास जे कंपार्टमेंट आहे त्याच्यात अतिरेकी आला आहे आणि अतिरेकी जर पॅसेंजरला शूट केला तर तेव्हा कसा ऑपरेशन करता येईल असा अतिरेकीला पकडताना दाखवत आहे. अभी तुम्ही पाहू शकतात की हे mock drill operation आहे आणि mock drill operation CST स्टेशनवर सुरू आहे आणि जे पॅसेंजर प्रवासी जखमी होत आहेत त्यांना कसा घेऊन जाणार आहे असा एक mock drill operation इथे सध्या सुरू आहे. आपण पाहू शकतात की ही 3:17ची जी ट्रेन लागली होती प्लॅटफॉर्म नंबर 7ला तिथे असं ऑपरेशन सुरू आहे आणि जर अतिरेकी हल्ला झाला तर काय करावं लागणार आहे ते आपण लाईव्ह ऑपरेशन बघू शकतात. कॅमेरा पर्सन हरीश नेगी सोबत अखिलेश तिवारी, TV9 Marathi, Mumbai.
तर मुंबईतल्या या अनेक मोठमोठ्या रेल्वे स्थानकांवर अशा पद्धतीचं हे mock drill जे त्याचं आयोजन करण्यात आलं होतं, ही प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली आणि रेल्वे कर्मचारी तसंच पोलिसांना या ठिकाणी प्रशिक्षित करण्यात आलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.